नॅशनल मे रे डे साजरा केला जातो. हा एक अनोखा आणि आनंददायी दिवस आहे, जो लोकांना घराबाहेर पडून सूर्यप्रकाशाचा आनंद घेण्यासाठी आणि वसंत ऋतूच्या सौंदर्याचा अनुभव घेण्यासाठी प्रोत्साहित करतो. हा दिवस उन्हाची ऊब, सकारात्मकता आणि उबदार दिवसाचा उत्सव आहे. नॅशनल मे रे डेची सुरुवात मिशिगन येथील रिचर्ड एकली यांनी त्यांच्या भावाला रे सन्मान म्हणून केली. May Ray म्हणजे मे महिन्यातील सूर्यकिरण याचे स्वागत करणे, असा त्याचा अर्थ लावला जातो. या दिवसाचा उद्देश म्हणजे लोकांनी त्यांच्या दैनंदिन धावपळीच्या जीवनातून थोडा वेळ काढून निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवावा. लोक या दिवशी बाहेर जाऊन वेळ घालवतात. बागा, उद्याने, समुद्रकिनारी आणि टेकड्यावरील लोक फिरायला जातात, खेळ खेळतात, पिकनिक करतात किंवा निवांत वेळ घालवतात. काही जण रंगीत कपडे घालून किंवा छान छान उपक्रम राबवून आनंद व्यक्त करतात. मोबाईल, TV, संगणकपासून दूर राहून थोडा वेळ फक्त स्वतःसाठी आणि निसर्गासाठी दिला दिला जातो. आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी सूर्यप्रकाश फार महत्त्वाचा आहे. यामुळे शरीरात व्हिटॅमिन डी तयार होते, मूड सुधारतो आणि झोपही चांगली लागते. नॅशनल मे रे डे आपल्याला सूर्यप्रकाशाचे महत्त्व लक्षात करून देतो आणि निरोगी, सृजनशील आणि सक्रिय जीवन जगण्यासाठी प्रेरणा देतो. नॅशनल मे रे डे आपल्याला निसर्गाचे आभार मानण्याची आणि साध्या क्षणातही आनंद शोधण्याची संधी देतो. आजच्या धकाधकीच्या जीवनात काही वेळ उन्हात बसल्याने मन प्रसन्न होते. म्हणून 19 मे रोजी चला आपण सगळे मिळून May Ray म्हणजे मेमधील उन्हाचा आनंद घेऊया. आनंदाने हा दिवस साजरा करूया. धन्यवाद.